हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माहेरी गेली होती. माहेरी ना देवाची यात्रा होती वाघाळ्यातील म्हसोबाची. तर सगळ्या बहिणी मिळून आम्ही ना एकत्रच देवाला गेलो. असं घरापासून खूप लांब आहे, असं डोंगरावरती मंदिर आहे. तर आरव, मी, पल्लवी, बहिणी असं सगळ्या मिळून गेलो होतो. तर यात्रा पाहून पल्लवीला, आरवला आणि बहिणीच्या मुलांना असं वाटलं कधी मिकी माऊसमध्ये, जम्पिंग जपांगमध्ये बसल. असं एवढी मोठी यात्रा भरली होती. यात्रेमध्ये सगळे प्रकारची खेळणी, खूप अशी गर्दी, आणखी ना दुकानं वगैरे पण खूप आली होती. तर मुलांचं कसं असतं की यात्रा म्हटलं की ना काही नाही, फक्त खाणं पिणं आणि सगळ्यात जास्त म्हणजे खेळणी. जम्पिंग जपांगमध्ये कधी बसल, मिकी माऊसमध्ये कधी बसल, आणि म्हणजे ते चालू असतं. कुठेही गेलं तरी मुलांचं तेच खेळणं चालू असतं. आणि खूप मोठी अशी यात्रा भरली होती. कोरोनापासून ना थोडीशी कमी यात्रा भरत होती, पण ह्या वर्षी ना खूप म्हणजे खूप असे दुकानं लागलेली, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी वगैरे, असं आमची चर्चा चालू होती. कारण ना खूप दिवसातून एवढी मोठी यात्रा भरलेली. आणि मग आम्ही सगळ्या बहिणी मिळून ना देवाच्या पाया पडायला गेलो. आणि ना पल्लवीचं चालू होतं की ना मला लेझर लाईट घ्यायची, मला बाहुली घ्यायची, मला हे घ्यायचं आहे, मला भांड्याचा सेट घ्यायचा चालू होतं. तिला बोलले की आपण आधी ना देवाचं दर्शन घेऊ आणि मग तुला जे काही घ्यायचं ना ते घेऊ. तर मग लहान मुलांचं कसं असतं, यात्रेत वगैरे कितीही घरी खेळणी असू द्यात बघा, पण त्यांना ना यात्रेत वगैरे गेल्यानंतर घ्यावंसंच वाटतं. तर घरूनच मी देवासाठी ना नारळाचं तोरण वगैरे आणलं होतं, नारळ देवाला फोडण्यासाठी. तिथे गेल्यानंतर थोडासा पेढ्याचा प्रसाद घेतला. तर दरवर्षी मी ना ह्या देवाला ना म्हणजे 5 नारळाचं तोरण बांधत असते. हा म्हसोबा म्हणजे ना खूप प्रसन्न आहे सगळ्यांना आणि ना सगळ्यांना ना पावतोसुद्धा. आणि जे आपण नवस बोलतो ना ते नवससुद्धा खूप जणांचे नाही का खरे होतात. असा हा म्हसोबा आम्हाला लहानपणापासूनच म्हणजे आईच्या इथं ना आम्ही ह्या देवाच्या ना म्हणजे देवाचं सगळं माहिती आहे. तर खूप असं काय आपण बोललो ना, देवाकडं मागितलं ना तर देव खरंच आपल्याला ना तो देत असतो. आणि सगळ्यांची यात्रा असते, अशी बकऱ्याची वगैरे असते बरं का. आणि ना या देवाचं काय माहिती आहे का, इतके जण ना देवापाशीच यात्रा करतात.
धर बाई, पैसे टाक.
तिथंच नाही का बकरं वगैरे कापायचं आणि मग तिथंच मटण शिजवायचं, तिथंच खायला घालायचं पाहुण्यांना.
पैसे टाक, धर. हा, टाक त्याच्यात. त्यात टाक पैसे. त्यात टाक. हा.
देवाचं छान असं दर्शन झालं. खूप गर्दी होती. तर देवाला ना दानपेटी दिसली की पल्लवीचं चालू असतं की लगेच दानपेटीत पैसे पाहिजे, तर दानपेटीत पैसेसुद्धा टाकले. आणि एका बाजूला छान असा देवाचा ना सबीना भरला होता. तर दुपारचे कसं 12-1 वाजता देवाचा सबीना भरतो. सबीना संपल्याशिवाय ना देवाला ना नैवेद्य दाखवून म्हणजे नाही का पाहुण्या रावळ्यांना ना जेवायला घालायला मुभा नसते. तर सगळ्यांनी मिळून ना छान फोटो काढले देवापाशी. तर ह्या देवाला ना आम्ही वर्षातनं एकदाच येत असतं. कसं जेव्हा आपण जत्रा वगैरे असते तसं तेव्हाच त्या देवाला जात असतो. आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप अशी गर्दी होती तिथं. तर एका साईडला लगेच नारळ वगैरे फोडले आणि मग फोटो पण काढले. आणि नारळ फोडताना थोडंसं आरवला लागलं बरं का पण. आणि मग पल्लवीचं लगेच जे कधी पाया पडेल आणि कधी खेळायला बसेल असं चालू होतं. तर तिथंच ना पल्लवीच्या आत्याची म्हणजेच माझ्या नंदेची यात्रा असते, तिथं जागेवरतीच बकरं वगैरे कापून मग आम्ही त्यांच्या तिथं गेलो. नंतर मग मला ना माझ्या आईच्या घरी जायचं होतं, कारण ना नंदेची जत्रा तिथंच असते. बकरं वगैरे कापलं होतं. तर पल्लवी ना त्याच्या आत्याच्या मुलींबरोबर म्हणजे वहिनींबरोबर खेळत होती. तिला भांड्याचा सेट वगैरे घेतला होता ना आणि एका साईडला पहा मटण शिजत होतं. छान असं मटण शिजायला घातलेलं, आचारी होते आहो. तर छान त्यांनी ना फोडणी वगैरे टाकली. तर कसं आहे माहिती आहे का देवाचं की तिथं शिजवायचं, खायचं आणि संध्याकाळी दिवस मावळला, अंधार पडायला लागला की ह्या देवाच्या ठिकाणी ना कुणीच थांबत नाही, कुणी म्हणजे कुणीच. सगळी यात्रा ना अशी माघारी फिरते आणि ना संध्याकाळी अंधार पडल्यानंतर तिथं ना असं म्हणजे एकही माणूस तिथं थांबायचा नाही, असं या देवाचं रहस्यच आहे. अजिबात संध्याकाळी दिवस मावळले की प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरी जायचं आणि पाठीमागं वळूनसुद्धा पाहायचं नाही, असं असतं. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही जावा, दिवसभर थांबा, संध्याकाळी पण गेले तर, पण ज्या दिवशी यात्रा असते ना त्या दिवशी ना ह्या देवाला संध्याकाळी म्हणजे ह्या देवापाशी ना संध्याकाळी कधीच थांबायचं नसतं, असं ना खूप जणांचा अनुभव आहे आणि असं वेगळं वेगळं काय काय घडलेलं आहे. तर छान नंदेची इथं ना सगळ्यांनी ना वरती ना असं पाल बांधलं होतं आणि त्याच्याखाली बसलो होतो.
व्हिटॅमिन ई आहे त्याच्यात. तेल नाही, व्हिटॅमिन ई आहे.
तर त्या पुरींचं म्हणजे पल्लवीचं त्यांचं चालू होतं चेष्टा मस्करी.
तेल आहे म्हणावं, सनफ्लावर ऑइल सांग. ऑइल नाहीये, दिस सनफ्लावर ऑइल. अर्धे खाणार आहे. तेल नाही, व्हिटॅमिन ई नाही.
ऑइलच आहे म्हणाव. हा, तेल आहे.
चल जाऊन दे, दे मला भांडे आपले.
ए नाही नाही नाही, सोड.
मला पण खेळायचं. नाही, ह्याच्यातलं अर्धे मला, अर्धे तुला, आपण अर्धे अर्धे.
आणि त्या दिदी वहिनीला
दिदी वहिनीला अर्ध.
नाही म्हणा, एक एकच असतंय त्यात,
दिदी वहिनी नुसतं मांडीवर घेऊन बसायला लावायचं.
अर्धे अर्धे दे की.
डबल डबल काय नसतंय.
भाकरी करूनच करून आल्या. भाकरी करून करून आल्या. किती वाजता
म्हणजे कोण बसतं म्हणजे मिरच्या निसले मसाला केला.
हो. ए,
पुण्याला कवा आला?
दिवाळीला आल्या गेलेच नाही
हा जाताना देणार तुम्हाला.
पुण्याला कवा आला?
हा नाही म्हणायचं, तू दे मला जाताना म्हणायचं, फोडू बिडू नको, नुसतं हातात ठेव म्हणायचं.
तिकडे न्यायला पण गेलो. हां,
डंका चालू असेल.
उलट संगत
आणि जाताना मला दे म्हणायचं, माझं मला. तुझं तुला.
आणि एकदाच केलं म्हणजे मग दोन्हीकडे पण होतं.
हा फोडू बिडू नको म्हणायचं वरनं.
तुम्ही कधी आला?
पण मग मला हे खेळायचंय ना.
दिवाळीच्या
नाही खेळायचं म्हणावं, तू नुसतं बघ म्हणायचं.
ते गेलाच नाही तिकडे. हा, मग बरं आहे उलट.
बघ नुसतं. मग जाताना का मग मला नको होय. हा? तुला दुसरं घे म्हणावं तिथं जाताना.
कमलबाई हालू नका आता.
तुम्हाला देशील का तुझ्या पप्पाला घ्यायला?
पुण्याला
तुझ्या पप्पाला घ्यायला असेल ना.
हा, पुण्याला
अशी
तुमच्या घरात काय गॅस नाही होय? नाही तुमच्या घरात तरी मग हे मला दे की, आमच्या घरात गॅस नाही.
पण तरी बी नवीन घेतलाय.
हे मला खेळायला दे. हा मग थोडा वेळ दे की.
नाही म्हणा.
त्यांची नाही लोन करायचं, त्यांची नाही का जत्रा?
सगळी असते.
का त्यांची बी आहे?
बाहुली का नाही घेतली एक?
ते बाय त्यांची
लंच बॉक्स पण आहे.
हो, भात खायला, भात
कविताची त्यांची.
त्यांच्या वायले वायले दोघांचा फोन आले तर
आणायला शाळेत, शाळेत भात आणायला.
हा का दोघांची?
मनूची आहे, संतूची बी आहे.
हो, कामच झालं आता, काय टेन्शन नाही.
आणि आमदार झाली.
त्या मॅडमला माझे एक भात दे घरी.
तिसरा हुकला मिळायचा.
हा,
हा, मग
हा
ऑफिस मध्येच आहे ना आता.
काय म्हणायचं, त्यात पण बरं म्हणायचं.
त्यात दे भरा.
ऑफिस मध्येच आहे ना वाटतं.
आणि भरायचा भात. मिक्सरचं भांड कुठे आहे? येतं का वाटण वाटायला तुला?
पण रूम तीच आहे ना वाटतं.
अरे वाटा येतं का तुला? अहो, प्लेट पण आहे.
हा, आणि आता सवय लागली सामान उचलायला जरा आणि ते.
अहो, ज्यूस प्यायला पण आहे. काय प्यायचं?
आणि सगळं केलंय पीव्हीसी त्या खोली लय खर्च केलाय, जाळी बसवली.
शिळीचं दूध. काय तुमची मॅडम दूध देते का?
हा, आणि 2-3 रूम आहेत ना आणि चांगले.
शिळीचं शिळीचं प्यायचं आराध्या.
चांगलं केलंय तिथून ते आता सोडून नाही वाटत.
जागा.
हा, बरेच जसं आ गेलाय तसं तिथंच
टाक्या घेतल्या दोन,
Refined oil fry.
आहे ना.
फरशा बसवल्यात नवीन सगळ्या खोल्यांना.
Sunflower oil. Sunflower oil. Sunflower oil.
मला उलट आता इथं करमत नाही पण तिकडं
तेल नाही, vitamin E.
आता सवय लागली ना
हा नाही का.
Vitamin E, vitamin E.
तिथं काय आता ओळखी बी झाल्या सगळ्या
दिसते का?
हा
तुमच्या लाईनीतल्या सारखं सगळं.
इथं वाच ना.
कोण कोल्हापूरचं, कोण सातारा,
इथं काय आहे बघ ना.
हा, सगळं सगळे वेगवेगळे मराठ्याच्या माळ्याच्या.
काय इथं? काय लिहिलंय?
आपले इथलीच सगळी गँग आहे, गोपळवाडीवाले ती
ते vitamin E flower,
हा
ते रामबानची, ते अर्जुन बोंगळेचे
vitamin E.
हा,
तेल नाही.
आणि सखाराम बोंगळेचे.
ती कुठे मग जवळच आहे चिवा तुमचं, आम्ही तुम्ही
तिला सांग जरा तुझ्या भाषेत.
कोणतं?
जवळच आहे
हा, तेल आहे, तेल आहे.
Vitamin E, vitamin सांग तिला जरा. This is vitamin म्हणाव तेल.
हा का? आणि ही नितीन लांब असेल मग.
जाऊ दे, आपली दे मला खेळायला भांडी आता.
नाही, त्यांची त्यांची गोष्ट
मला कॉलेजला तुला लय आहेत म्हणा, जा म्हणा.
हा, पोस्ट मागणं लागलेली बी आहेत ना, आणि ही आधी, हा ही आधी लागलेली आहे
आराध्या. ठीक आहे.
त्यांना आता
तुझं लय म्हणा, तुझ्याकडे जा म्हणा.
त्या 2008-9 लाच
ऑफिसला दिव्या सांगतात ना.
तू का नाही घेतलं म्हणा लहानपणी?
लागलेले आहेत.
म्याव म्याव काय करते? म्याव म्याव.
ते खात्यात ना मटण.
ओके, ते ठेव. थांब थांब.
बया, ही तळवट पण पोळतोय खाली.
खूप ऊन होतं आणि उन्हामध्ये एका साईडला भाजी शिजत होती आणि प्रत्येक जण ना त्या म्हणजे नाही का वेगवेगळ्या ठिकाणी ना वेगवेगळ्या ठिकाणच्या पूर्ण आमच्या गिरीमगावच्या ना यात्रा होत्या ना, तिथं ना कुठं कोंबडे शिजत होते, कुठं बकरी शिजत होते, असं चालू होतं. तर यात्रेत खूप असं ना म्हणजे छान वाटतं बरं का, असं दररोजच्यापेक्षा वेगळं तिथं शिजवणं, खाणं आणि तिथंच नाही का भांडी वगैरे घासणं खूप छान वाटतं. आणि ना किती ऊन असो पहा, खूप छान वाटत होतं तिथं असं दररोजच्या कामात आणि असं यात्रे दिवशी तिथंच शिजवून असं ना सगळं चाललं होतं. खूप असं ना आम्ही एन्जॉय पण केला बरं का आणि छान वाटतं बरं का सगळं घरनं घेऊन जाणं आणि तिथंच करणं. बघा किती छान अशी ना मटणाला तरी आली आहे. तर म्हणजे आम्ही तर काही खात नाही बरं का, म्हणजे आहो पण खात नाही आणि कोणी नाही, पण त्यांना ना खूप छान अशी भाजी वगैरे करता येते आणि ना चेष्टा मस्करी पण खूप चालली होती त्यांची. तर छान असे त्यांनी भाजी केली आणि ते कट पण खूप आला होता. तर सगळे बोलले की खूप छान भाजी करतात म्हणजे नाही का, आणि ते करतात सुद्धा छान.
किती मोठी जत्रा भरलेली. असं थोडंसं डोंगरावरती फिरायला पण गेलो होतो. मग म्हटलं चला आता थोडंसं ना फेरफटका मारून यावं, कधी येत नाही, खूप दिवसातून आलो होतो. आणि म्हणजे आम्ही तर ना वर्षातनं एकदा म्हटलं तरी चालेल. तर लहान मुलं वगैरे असतात ना, मग असं यात्रेलाच वगैरे गेलो होतो. तर डोंगरावरती असं फिरायला गेलो होतो आणि खूप असं ना एकदम हिरवंगार झालं होतं. ह्या वर्षी ना जास्त पाऊस पण पडला होता ना, तर पावसामुळं ना सगळीकडं असं हिरवं हिरवं झालं होतं. पहा किती सुंदर असं वातावरण झाले आणि एकदम डोंगरावरती छान पलीकडे एका साईडला ना अशा सगळ्या कंपन्या वगैरे आहेत, अशा मोठं असं. तर सगळीकडे हिरवं छान वाटत होतं आणि एकदम डोंगराळ भाग. तर असं नाही का म्हणजे उन्हातसुद्धा असं झाडाखाली बसून असं छान असं आम्ही निवांत वेळ घेतला. आणि तिथं यात्रेत गेल्यानंतर मैत्रिणींची पण खूप भेट झाली. असं ना खूप दिवसातून मैत्रिणी भेटल्यानंतर पण खूप छान वाटतं. सगळ्या मैत्रिणी गप्पा गोष्टी झाल्या आणि नंतर मग मी आईच्या घरी गेले. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.